मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे गुंडांच्या प्रचाराला आले अशी टीका आमदार रोहित पवार यांनी केलेली आहे. ही लढत गुंडशाही विरुद्ध सामान्य नागरिकाची आहे असं रोहित पवार म्हणाले. भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी गुंडांना तिकीट दिलं अशी टीकाही त्यांनी केली. जामखेडमध्ये भाजप शिंदे सेनेने एका मताला पाच हजार रुपये दिले असा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलाय. निलेश राणे यांचा मुद्दा योग्य, मात्र भाजपनं भावाभावात भांडण लावलं तर राम शिंदे दहा वर्ष मंत्री असताना काय दिवे लावले अशी ही खोचक टीका रोहित पवारांनी केली आहे.
नगर परिषदेचं मतदान आज सकाळपासूनच सुरू झालं आहे. राज्यामध्ये अनेक अटीतटीच्या लढती आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यात प्रामुख्याने म्हणजे जामखेड नगर परिषद होय. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः रोहित पवार आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अं, दादा, काय सांगाल, आज सकाळपासून मतदान सुरू झालेलं आहे. जर आपण बघितलं तर सीएमची स्वतः इथं काल सभा झाली.
आता आम्ही जिथं उभा आहे तो संवेदनशील बूथ आहे. भाजपने काय केलं तर गुंडांना तिकीटं दिलेली आहेत. गुंड, सावकार, मटकाचा धंदा असणारे, रेल्वे लुटणाऱ्या लोकांना भाजपकडनं आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाकडनं त्या ठिकाणी संधी दिली गेली. आता आम्ही इथं लढत असताना सामान्य लोकांना संधी दिली, यांनी गुंडांना संधी दिली. त्यामुळे ही लढत गुंडशाही विरुद्ध सामान्य लोकांची म्हणजे लोकशाही अशी कुठे तिथं होणार आहे. आता याच्यातच काल सीएम साहेब आले, काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे साहेब आले, ते गुंडांचा प्रचार करण्यासाठी आले. आम्ही कुठल्याही मोठ्या नेत्यांना न बोलावता आम्ही आमच्या लेवलला लोकांना विश्वासात घेऊन ही लढाई त्या ठिकाणी लढत आहे. आणि उद्या जामखेडचे सर्वसामान्य नागरिक या देशाला एक दिशा देऊन जातील की सामान्य लोकांना तुम्ही जर तिकीट दिलं, संधी दिली तर आम्ही त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे त्या ठिकाणी उभा राहतो, हा संदेश उद्या मिळेल. आणि नगराध्यक्ष आमच्या विचाराचा, त्याच्याच बरोबर अठरापेक्षा जास्त नगरसेवक हे आमच्या विचाराचे उद्या निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
Umer Sayyed, Pudhari news, Jamkhed, Ahilyanagar.